आमच्या पुतळ्याच्या दुर्घटना विषयावर होती आणि त्यामध्ये अतिशय झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि मनाला अतिशय दुःख देणारी आहे कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं महाराष्ट्राचं आराध्य दे देवत आहे आणि नेवीने जो कार्यक्रम सहा महिन्यापूर्वी तिथे घेतला होता तो पण एक चांगल्या भावनेने त्यांनी कार्यक्रम घेतला त्याचं उद्घाटन झालं लोकार्पण परंतु दुर्दैवाने तो शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो दुर्घटनाग्रस्त झाला आणि त्यासाठी काल एक महत्त्वाची बैठक आम्ही बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते त्याचबरोबर नेवीचे अधिकारी वरिष्ठ अधिकारी होते आणि आपले सर्व अधिकारी होते त्या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक दोन जॉईंट कमिटी आपण केल्या एक जॉईंट कमिटीमध्ये पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला त्याची चौकशी आणि कार्यवाही काय आहे आणि दुसरी जी समिती आहे त्या ती त्यामध्ये देखील आपले तज्ज्ञ असतील ज्यांना शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्याचा अनुभव असेल शिल्पकार असतील आय आय टी असेल इंजिनियर आहेत आर्किटेक्ट आहे आणि नेव्हीचे अधिकारी अशी मिळून दुसरी एक जॉईंट कमिटी केली आहे आणि त्या कमिटीच्या माध्यमातून दोन्ही कामं ही जे काय पॅरल होती कारण शेवटी शिवभक्तांच्या भावना तीव्र आहेत लवकरात लवकर शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभा राहिला पाहिजे ही भावना जनसामान्यांची आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची आहे त्यामुळे त्याच्यावर जास्त आम्ही फोकस करतो आहे आणि म्हणून त्यावर आ, अनेक जे तदने शिल्पकार आहेत तेही तज्ज्ञ शिल्पकार एक्सपर्ट जे आहे त्यामध्ये त्यांनाही बोलवलं होतं आजही मी काही लोकांच्याबरोबर बैठक घेतो आहे आणि तिथला जो क्षतिग्रस्त झालेला पुतळा जो आहे तो लवकरात लवकर उभा राहावा मजबूत मजबूतीने आणि लोकांच्या मनातल्या जा भावना ज्या आहेत या भावना तीव्र असल्यामुळे त्याच्यावर जास्त आम्ही दिले गेलेला या घटनेबाबत आपण व्यक्त करणार या घटनेबाबत आपण मात्र दुसरीकडे पुतळ्याच्या उंचीबाबत प्रश्न आहे की उंची आता आणखी दिव्य करणार का दीपक केसरकरांनी त्याची तसं काही मागणी केली आहे तज्ज्ञ समिती आहे तिथलं वातावरण तिथलं हवामान तिथला वाऱ्याचा वेग या सगळ्या गोष्टींचा विचार करून आता जो शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा उभा राहील तो म्हणजे कायमस्वरूपी त्याला एकदम मजबूत आणि भक्कम अशा प्रकारचा पुढा उभा राहील कारण विताची समिती यामध्ये निर्णय पण प्रश्न असा आहे की विरोधी पक्ष आहेत ते खूप आक्रमक झालेत ठिकठिकाणी आंदोलन करतात आहेत मोर्चे आहेत काढतात होमगट ठेवतात आणि तुम्ही माफी मागावी अशी देखील ती मागणी वर करत नाही बघा याच्यामध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे नेवीने तो पुतळा उभारला चांगल्या भावनेने परंतु दुःख देणारी घटना तर झाली आहे परंतु मला एवढंच सांगायचं आहे राजकारण खरं म्हणजे झालेली घटना दुर्दैवी आहे पण त्याचं राजकारण करणं हेही त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे आणि म्हणून विरोधकांना तर अनेक विषय आहेत राजकारण करायला छत्रपती शिवाजी महाराज ही आपली श्रद्धा आहे अस्मिता आहे आपलं दैवत आहे यावर राजकारण करू नये आणि जर म्हणाल आपण की अशी मागणी ते करतायत माफीची माफी तर छत्रपती शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहे आपले सगळ्यांचं त्यांच्या चरणांवर त्यांच्या पायावर एकदा नाही शंभर वेळा डोकं ठेवायला मी तयार आहे शंभर वेळा त्यांची माफी मागायला मला कुठलंही कमीपणाचं नाही वाटणार नाही कमीपणा नाही कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे आणि त्यांचा आदर्श घेऊनच त्यांचा आदर्श ठेवूनच आम्ही राज्याचा कारभार करू